पुण्यातील मुंढवा येथील महारत्नाची त्रेचाळीस एकर जमीन खरेदी प्रकरणात उपमुख्यमंत्री ajit pavar यांचे सुपुत्र पार्थ पवार सध्या चांगल्याच अडचणीत सापडले आहेत. त्यांच्या अमेडिया कंपनीचे भागीदार असलेल्या दिग्विजय पाटील यांच्यासह आठ जणांवर या प्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणात गेल्या काही दिवसांपासून विरोधक वेगवेगळे आरोप करत आहेत. या दरम्यान आज या जमिनीचे पीडित शेतकरी वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख prakash Ambedkar यांना भेटले. या भेटीनंतर Prakash Ambedkar यांनी या प्रकरणातील दोषींवर कठोर कायदेशीर कारवाईची मागणी केली आहे. Prakash Ambedkar यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर यासंबंधी पोस्ट केली आहे, ज्यामध्ये त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना काही प्रश्न विचारले आहेत. Prakash Ambedkar यांनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हणाले की, पुण्यातील मुंढवा येथील महारत्नाची त्रेचाळीस एकर जमीन, ज्याची किंमत अठरा कोटी रुपये आहे, ती शासनाने भाड्याने घेतली होती. या जमिनीचे पीडित दलित शेतकरी आज पुण्यात माझ्या घरी भेटायला आले आणि त्यांनी संपूर्ण हकीकत सांगितली. ही जमीन बेकायदेशीरपणे फक्त तीनशे कोटी रुपयांना एका कंपनीला विकण्यात आली आहे, ज्यामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajit pavar यांचे सुपुत्र पार्थ पवार यांची नव्याण्णव टक्के भागीदारी आहे. इतकेच नव्हे तर एकवीस कोटी रुपयांची मुद्रांक शुल्क देखील माफ करण्यात आली आहे. शासनाच्या मंजुरीशिवाय आणि सगनमत असल्याशिवाय एवढा मोठा व्यवहार शक्य नाही. हा दलित, बहुजन आणि वंचितांच्या हक्कांवर टाकलेला दरोडा आहे. न खाऊंगा न खाने दूंगा म्हणणाऱ्या मोदींनी सांगावे, हे आहे का तुमचे भ्रष्टाचार मुक्त सरकार? हेच आहे का तुमचे सबका साथ सबका विकासचे सरकार? असा प्रश्न त्यांनी मोदी सरकारला विचारला आहे. आज पीडित दलित शेतकऱ्यांच्या भेटीमध्ये मी त्यांच्याबरोबर उभे राहण्याचे आश्वासन दिले आहे. वंचित बहुजन आघाडी पीडित शेतकऱ्यांबरोबर उभी आहे आणि दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई व्हावी आणि महारत्नाच्या जमिनी परत द्याव्यात अशी मागणी करत आहे.